पुढची बातमी पाहूयात. सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागतासाठी तसंच नाताळच्या निमित्तानं सध्या पर्यटक मोठ्या प्रमाणात कोकणात गर्दी करतायत. समुद्र जलक्रीडा प्रकाराचा आनंद सुद्धा लुटतायत आणि साहसी क्रीडा प्रकाराचीही थरारक अनुभूती घेतायत. बंजी जंपिंग या चित्तथरारक साहसी क्रीडा प्रकाराचा अनुभव पर्यटक घेताना दिसतायत. एकंदरीतच ख्रिसमस सणाची धूम सध्या जोरदार सुरू आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी.
सध्या बघितलं तर मोठ्या प्रमाणात 31 डिसेंबर तसेच नाताळ असेल किंवा नववर्षाच्या स्वागतासाठी देश विदेशातील पर्यटक आहेत ते सध्या सिंधुदुर्गाला पसंती देताना दिसत आहेत. मात्र सिंधुदुर्गापासून अगदी लगत गोवाच्या सीमेवर सध्या मये येथे एक साहसी प्रकार सध्या अनुभवायला दिसतोय. हा इथे बघितलं तर हा जे मये तलाव आहे या तलावाच्या ठिकाणी हा बंगी जंपी हा जो प्रकार आहे हा केला जातो. तो प्रकार बघितलं तर हा प्रकार बघितलं तर महाराष्ट्रात ऋषिकेश उत्तराखंड इथे हा केला जातो. मात्र सध्या बघितलं तर हा प्रकार आहे तो सध्या गोवा येथे सध्या सुरू आहे आणि याचा अनुभव घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे पर्यटक आहेत ते सध्या इथे पसंती देताना दिसते. हा बघितलं तर पूर्णतः हा जो तलाव आहे त्या तलावाच्या काठी हा जो प्रकार आहे तो केला जातो. अतिशय सुरक्षितरित्या हा पाळून हा जो प्रकार आहे तो केला जातो आणि इथे मोठ्या प्रमाणात सध्या पर्यटक आहेत याला पसंती देताना दिसत आहेत. मात्र ज्यावेळी सिंधुदुर्गात जे खाद्य संस्कृतीचा आनंद घेताना लोक हे सध्या अगदी महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या मये येथे मोठ्या प्रमाणात सध्या पर्यटक येत आहेत आणि त्याचा आनंद घेताना दिसत आहेत. सुरेश कोलगेकर, जय महाराष्ट्र, मये, गोवा.